मग मंडळी कशी दिसते? छान दिसतंय ना? अशा प्रकारे तुम्ही सुद्धाही छान दिसू शकतात, ते केव्हा? जेव्हा तुम्ही ॲपल लाईफस्टाईलमधनं साड्यांचं कलेक्शन परचेस करणार. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी इतकं स्पेशल कलेक्शन आणलेलं आहे, ते म्हणजे प्युअर सिल्क साडीमध्ये. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्याकडे कोणतंही फंक्शन किंवा ओकेजन असू द्या, तर आपल्याकडे पैठणीचं साड्यांचं कलेक्शन पाहिजे म्हणजे पाहिजेच. आणि तेच कलेक्शन आज मी तुमच्यासाठी डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंग रेंजमध्ये घेऊन आलेलं आहे. लुक वाईज पहिल्यांदा ही साडी तुम्ही पाहू शकतात किती छान हिचा लुक येतोय आणि तेवढीच छान ती साडी दिसते आपल्या अंगावरती. तर चला आता याच्यातले कलर आणि डिझाईन बघूया. तर मंडळी तुम्ही इथे पाहू शकतात की कशा प्रकारे छान असं साड्यांचं कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटते, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक साडीची डिझाईन पॅटर्न मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की बनून राहा. आणि सगळ्यात पहिल्यांदा हा आर्टिकल तुम्ही बघू शकतात, कॉन्ट्रास्ट बॉर्डरसोबत तुम्हाला हा आर्टिकल भेटतोय, ज्यामध्ये तुम्हाला हा ऑरेंज कलर आहे आणि वाईन कलरचं कॉम्बिनेशन एकदम परफेक्ट भेटते. तशाच प्रकारे हे साडीचा लुकसुद्धाही असणार आहे, कारण की या साडीला आम्ही कांजीवरम साडीसारखा लुक दिलेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकतात याचा जो पदर असणार आहे किती सुंदर आणि छान पूर्ण भरलेला पदर तुम्हाला इथे पाहायला भेटून जाणार आहे आणि तीही टोटली वर्क सोबत, कारण की यामध्ये टोटल तुम्हाला गोल्डन जरीचं वर्क इथे पाहायला भेटतंय. आणि ब्लाऊजची जर गोष्ट करूया ना, तर ब्लाऊजमध्ये सुद्धाही छोट्या छोट्या बुटींमध्ये जे काम केलेलं आहे विविंग कॉन्सेप्टमध्ये, तेही सुद्धा तुम्ही इथे पाहायला तुम्हाला भेटत असेल. आणि बॉर्डरही जी बॉर्डर असते त्याची ती बॉर्डरची लेंथ जी आहे ती तुम्ही पूर्ण प्रकारे पाहू शकतात कशा प्रकारची आहे. तर आपल्याकडे ना यामध्ये खूप सुंदर असे कलर चार्ट अवेलेबल आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही बघितलं ऑरेंज कलर, तर इथे तुम्ही पाहू शकतात की लाईट पीच कलर असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला फिरोजी कलरचं काम पाहायला भेटतंय आणि लुक वाईज सुद्धा ही साडी सुद्धा खूप छान दिसते. त्यानंतर तुम्हाला इथे पाहायला भेटतोय त्यानंतर तुम्हाला इथे पाहायला भेटतोय पॅरेट ग्रीन कलर आणि त्यामध्ये वाईन कलरचं कॉम्बिनेशन, हेही अगदी सुंदर आहे. आणि तुम्ही पाहू शकतात कुयरींची अशा प्रकारे पूर्ण साडीमध्ये तुम्हाला पॅटर्न्स पाहायला भेटून जाणार आहे. साडीच्या आता प्रॉपर लेंथची जर आपण गोष्ट करूया ना, तर six thirty metre with blouse तुम्हाला हे कलेक्शन भेटून जाणार आहे. आणि लुक वाईज इतकी सुंदर आहे की एकदम प्रीमियम वेअरिंग नंतरचा जो लुक असतो ना, खूप जास्त प्रीमियम आणि रॉयल लुक असं देतो. सिम्पल सोबर साडी आहे बट लुक वाईज एकदम बेस्ट असणार आहे. आणि हे कलेक्शन जेव्हा तुम्ही परचेस करतात ना, तर तेव्हा तुमची सेल चांगली होण्याची ही गॅरंटी फक्त ॲपल लाईफस्टाईलच देते. आता कलर कॉम्बिनेशन तुम्ही सगळ्या साड्यांमध्ये बघतच आहात, डिझाईन पॅटर्न मी तुम्हाला सांगितलेले आहे, तर कलर पॅटर्न सुद्धाही तुम्ही पाहू शकता. सेट वाईज हे कलेक्शन तुम्हाला परचेस करावं लागणार आहे. आणि आता हा लास्ट कलर पाहू शकतात, हा कलर प्रत्येक स्किन टोनला जाणार आहे, कारण की यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे कलर कॉम्बिनेशन भेटते तेही तुम्ही पाहू शकता. यामध्ये रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे आणि सोबतच तुम्हाला गोल्डन चिकू कलरचं कॉम्बिनेशन यामध्ये भेटतंय. लुक वाईज इतकी सुंदर वाटते ना, म्हणजे की असं वाटतं की जसं साऊथ सारखी फील आपल्याला येते. बट he sari आम्ही तुमच्यासाठी स्पेशली डिझाईन केलेली आहे का याचा लुक जो आहे ना तुम्हाला कांजीवरम सारखा यावा म्हणून. आणि फॅब्रिकची जर गोष्ट करूया तर प्युअर सिल्क फॅब्रिकमध्ये हे कलेक्शन तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाणार आहे. आता सेकंड डिझाईनची जेव्हा आपण गोष्ट करूया ना तर तुम्ही इथे पाहू शकतात की टोटली पटोला पटोला साडी ही नाही आहे बरं का पटोला साडी, बट पटोला साडीची जी प्रिंट असते ना ती तुम्हाला इथे भेटते. आता काही जणांना असं वाटत असेल की भाई या साडीमध्ये प्रिंट केलेले, बट बिलकुल भी नाही, प्रिंट नाही आहे, हे टोटली विविंग काम केलेलं आहे. जर जेव्हा तुम्ही बारकाईने बघाल ना तेव्हा तुम्हाला समजतं. आता तुम्ही पाहू शकता विविंग काम केलेलं आहे, ज्यामुळे पॅरेट्स आहे किंवा त्यानंतर पिकॉक असणार आहे, त्यानंतर जर एलिफंट म्हणजे ॲनिमल्सची मोस्टली डिझाईन तुम्हाला यामध्ये बघायला भेटते आणि सोबतच बर्ड्सची सुद्धा. तर मंडळी कलर कॉम्बिनेशन सुद्धाही तुम्ही बघितले, यामध्ये सुद्धाही आपल्याकडे खूप छान असे कलर अवेलेबल असणार आहे. आणि याची जी बॉर्डर असणार आहे ना त्या बॉर्डरमध्ये तुम्हाला गोल्डन जरीचा पूर्ण पट्टा भेटतोय, ज्यामध्ये लाईट ग्रीन शेडचं तुम्हाला कॉम्बिनेशन इथे पाहायला भेटतंय. लुक वाईज ही साडी सुद्धा ही खूप सुंदर आहे. पदराचा जो कलर असणार आहे ना तो पदराचा कलरही तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये भेटतो. आता लुक वाईज तुम्ही पाहू शकतात किती सुंदर ही साडी असणार आहे आणि याचा ब्लाऊज सुद्धा ही एकदम वर्कमध्ये असणार आहे. पाहू शकतात किती छान असं काम केलेलं आहे. गोल्डन जरीची साईडला बॉर्डर येते, म्हणजे ब्लाऊजला खूप छान असा लुकही भेटतो. तर हे सगळं कलेक्शन अगदी मॅन्युफॅक्चरिंग रेंजमध्ये तुम्हाला ॲपल लाईफस्टाईलमध्ये भेटून जाणार आहे. जर पर्टिक्युलर रेंज माहिती करायची असेल ना, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल मेसेज करू शकतात आणि सगळी इन्क्वायरी घेऊन स्वतःचा बिझनेसही स्टार्ट करू शकतात. आता यामध्ये कलर कॉम्बिनेशनची गोष्ट करूया तर तुम्ही इथे पाहू शकतात की छान असं तुम्हाला कलर कॉम्बिनेशन भेटतोय ऑरेंज अँड लाईट ग्रीन कलरमध्ये, राणी पिंक कलर तुम्हाला यामध्ये कलर कॉम्बिनेशन वाईज भेटतोय. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता पिंक कलर सोबत लाईट ग्रे कलरचं कॉम्बिनेशन भेटतंय आणि त्यानंतर इथे पाहू शकतात वाईन कलरचं कॉम्बिनेशन यामध्ये भेटून जाणार आहे. आणि लास्ट म्हणजे की खूप छान जर लग्न समारंभ आहे किंवा जर काहीतरी छोटं मोठं ओकेजन आहे किंवा पार्टी फंक्शन आहे, नाही तर मग तुम्हाला माहितीच आहे की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त फेस्टिवल असतात किंवा सगळ्यात काही खूप जास्त ओकेजन वगैरे असतात, तर त्यासाठी सगळ्यात बेस्ट साडीचं कलेक्शन तुम्हाला फक्त ॲपल लाईफस्टाईलमध्ये भेटून जाणार आहे. आणि मंडळी आता नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करूया, ज्याचा स्वतः मी आर्टिकल वेअर केलेला आहे. लुक वाईज एकदम सुंदर असणार आहे आणि याचे सुद्धा सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही कलर चार्ट बघू शकतात, कारण की या साडीमध्ये टोटली तुम्हाला धूपछाव पॅटर्न म्हणतो ना आपण, तशा प्रकारचा पॅटर्न तुम्हाला इथे पाहायला भेटतं. आणि हो, तुमच्या माहितीसाठी सांगू तर यामध्ये सुद्धाही तुम्हाला इथे पटोला स्टाईल, पटोला जी साडी असते त्याचीवाली बॉर्डर तुम्हाला दिली जाते आणि सोबतच तुम्ही इथे पाहू शकता गोल्डन जरीची जी बॉर्डर केलेली आहे, ज्याचा लुक बॉर्डरवरती येतोय ना, छान असा बनारसी टचअप सारखा तुम्हाला लुक भेटतो. आणि पदराची जर आपण गोष्ट करूया तर पूर्ण पदर तुम्हाला अशा प्रकारे भरलेला दिसतोय आणि एकदम लाईट वेट साडी आहे, बटरी त्याचा फील असणार आहे एकदम प्रॉपर. आणि हे पैठणीचं कलेक्शन तुम्हाला अगदी मॅन्युफॅक्चरिंग रेंजमध्ये परचेस करून स्वतःचा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल ना तर आत्ताच Apple Lifestyle सोबत जुळा, कारण की इथे तुम्हाला सगळं काही कलेक्शन मॅन्युफॅक्चरिंग रेंजमध्ये भेटतं, म्हणजे की मार्केटपेक्षाही अर्ध्या किमतीमध्ये तुम्हाला हे कलेक्शन इथे पाहायला भेटून जाणार आहे. आता याचे कलर चार्टची आपण गोष्ट करूया तर कलर चार्टसुद्धाही पाहू शकतात. आता हा इंग्लिश कलरसोबत तुम्हाला बॉटल ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन भेटतं आणि लुक वाईज किती छान दिसतंय तेही तुम्ही पाहू शकता. तर मंडळी, या साड्यांमधनं तुम्हाला सगळ्यात जास्त कोणता कलर आवडतोय मला कमेंट करून नक्की सांगा. बाकी कलर चार्टची आपण गोष्ट करूया तर पाहू शकतात एक से बडकर एक कलर चार्ट तुम्हाला इथे भेटून जातात ते. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, हर पार्टी, फंक्शन, ओकेजन किंवा काही फेस्टिवल असेल तरी कॅरी करू शकतात आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये असणार आहे. आणि फील इतकं सॉफ्ट आहे ना, म्हणजे जेव्हा आपण असा विचार करत असाल की भाई पैठणी साडी आहे, सिल्क साडी आहे म्हटल्यानंतर ती फुगते वेअरिंग नंतर, बट मी स्वतः वेअर केलेली आहे आणि लुक तुम्ही बघितलाच आहे. तर तुम्हालाही हे कलेक्शन परचेस करायचं आहे ना? हो ना? तर मंडळी जा, स्क्रीनवरती नंबर मी शेअर करते, तिथे तुम्ही कॉल मेसेज करू शकतात किंवा यामधनं जर तुम्हाला कुठला आर्टिकल आवडला असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्यायला विसरू नका आणि त्या नंबरवरती शेअर केल्यानंतर व्हिडिओ कॉलिंग थ्रू सुद्धाही हे कलेक्शन तुम्ही परचेस करू शकतात. आणि हो, मॅक्सिमम ऑर्डर तुम्हाला वीस ते पंचवीस हजाराचा द्यायचा आहे, बट यापेक्षा जर तुमचा बजेट जास्त असेल, जसं की एक दीड लाखचा असेल किंवा त्यापेक्षा अधिक जास्त असेल, तरीही तुम्ही इथे येऊन माल परचेस करू शकतात. आणि हो, हे शॉप आहे सुरतमध्ये लोकेटेड, तर एकदा नक्की व्हिजिट द्या. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनापासून आभार.